नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? क्रिकेटचे रंग ज्या ज्या काही छटा दाखवतो ते बघून माझं मन हरखून जातं. कित्येक वेळेला असं वाटतं की अरे, I have been there, done that, खूप क्रिकेट पाहिलं, खूप रंग पाहिले. नाही नाही नाही, वेगवेगळे रंग, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रंगांची मिश्रण हे बघून मला वेड लागतं. आणि तसंच वेड एजबॅस्टनच्या तिसऱ्या दिवशीच्या खेळाने सुद्धा लावलेलं आहे. पहिल्या सामन्यामध्ये काय झालं, 5 सेंचुरीज भारतीय संघाने केल्या आणि तरी भारतीय संघ पराभूत झाला. दुसऱ्या टेस्टमध्ये काय झालं, भारतीय संघाने जबरदस्त बॅटिंग केली, अगदी 2 दिवस जबरदस्त बॅटिंग केली. दुसऱ्या दिवसा अखेरीला 3 महत्त्वाचे बॅट्समनही आऊट काढले. लोकांना वाटलं आता काय, भारतीय संघ मुसंडी मांडे. तसं झालं नाही आणि त्याच नाट्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. किती नाट्य बघायला मिळालंय एजबॅस्टनवरती, त्याला काही तोडच नाही. त्याचं कारण असं आहे की धावफलक होता 5 बाद 84, कारण तिसऱ्या दिवशीची सुरुवात जबरदस्त झाली. मोहम्मद सिराजनी जो रूट, ज्याचं मी म्हणलं होतं एजबॅस्टन ग्राउंड म्हणजे त्याचं अंगण आहे, या ग्राउंडवरती त्यांनी रन्सचा पाऊस पाडलाय, एकाहून एक केळींचा धुमाकूळ घातलेला आहे. त्या जो रूटला सिराजने आउट काढलं. पुढच्या बॉलवरती त्यांनी बेन स्टोक्सला आउट काढलं आणि हॅट्रिक वाचवण्याकरता जेमी स्मिथ बॅटिंगला आला. त्यांनी हॅट्रिक वाचवली आणि नंतर अक्षरशः बँड वाजवला, भारतीय बॉलर्सचा बँड वाजवला. हे म्हणत असताना मला आधुनिक पिढीतल्या खेळाडूंचं मनापासनं कौतुक करायचं आहे, संघ व्यवस्थापनाचं सुद्धा मनापासनं कौतुक करायचं आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. 5 बाद 84ला तुम्ही काय विचार करता टेस्ट क्रिकेटमध्ये? सावध खेळा, हा स्पेल खेळून काढा, मग तुम्ही आक्रमण करा, बॉल थोडा जुना झाल्यानंतर करा, कारण हा बॉल अजूनही बऱ्यापैकी नवीन होता तिसऱ्या दिवशी. अहो कसलं काय आणि कसलं काय. इंग्लंड टीमचे बॅट्समनना बचावात्मक खेळणं पसंत नाही आणि त्यांना तसं करूनही दिलं जात नाही, जणू काही त्यांना मुभा दिली जाते. याच्यामध्ये बिंदास बेधडक बॅटिंग करा हे सांगितलं जसं जातं, तसंच एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तसं खेळत असताना चुकून तुम्ही आऊट झाला तर तुम्हाला दोष दिला जात नाही. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि त्या मनमोकळ्या वातावरणामध्ये हे इंग्लिश बॅट्समन जी काही करामत करून दाखवत आहेत त्याला तोड नाही आहे. कारण हॅरी ब्रुक काही धमाल करू शकतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जेमी स्मिथ चांगला बॅट्समन आहे, विकेटकीपर आहे, चांगला बॅट्समन आहे, पण त्याला 150 ओव्हर विकेट किपिंग करायला लावल्याचं त्यांनी राग जो काही भारतीय बॉलर्सवरती काढलाय, देवा रे देवा. कारण त्या दोघांनी नंतर जे काही आक्रमक क्रिकेटचं वादळ एजबॅस्टनवरती आणलं, ते म्हणजे अक्षरशः टोपी उडवून गेलं, छप्पर फाडून गेलं. कारण या दोन बॅट्समननी जी काही आक्रमक शैली वापरलेली आहे, सर्व भारतीय बॉलर्सना त्यांनी धारेवरती धरलेलं आहे. या गोष्टी अक्षरशः बघायला म्हणजे विस्मयकारक वाटत होत्या. किती सहजी बॅटिंग करत होते, किती सहजी फटके मारत होते. जमिनीलगत सोडा, हवेतून सोडा, गॅप्समध्ये त्यांनी सहजी बॉल ढकलला जो बाउंड्री लाईनकडे पळत सुटला. होय, काही जणांनी अगदी सांगितलेलं आहे की बाउंड्री लाईन थोडी आत घेतली आहे, तरी पण एजबॅस्टनचं ग्राउंड हे छोटं नाही आहे, बाउंड्री लाईन हे एकदम छोटी नाही आहे, थोडीशी छोटी आहे. आणि या सगळ्याचा विचार करता या दोघांनी लंचपर्यंत जी काही बॅटिंग केली, मला वाटतं 173 धावा त्यांनी जमा केल्या आणि एका सेशनमध्ये जेमी स्मिथनी सेंचुरी पूर्ण केली. जुन्या जाणत्या लोकांना डॉन ब्रॅडमन सरांची आठवण झाली. लंच ते टीममध्ये अजून धुमाकूळ घातला या दोघांनी. या दोघांची शतकं म्हणजे जेमी स्मिथचं तर अगोदरच झालेलं होतं, त्याचं 1.5 शतक, ब्रुकचं शतक, त्या दोघांची 300 धावांची भागीदारी. सुसाट खेळ चालू होता, सुसाट, काही त्याला अर्थच नाही. आणि जेव्हा 387 काहीतरी स्कोर असेल आणि त्यावेळेला पोटात गोळा यायला लागलेला होता. दोन्ही बॅट्समन कडक बॅटिंग करत होते आणि त्याचबरोबर बॉलर्स आपले थकत चाललेले होते आणि त्यावेळेला दुसऱ्या नवीन बॉलनी कमाल केली. आकाशदीपनी पहिल्यांदा ब्रुकला आऊट काढलं आणि त्याच्यानंतर जो खडूस बॅटिंग करता प्रसिद्ध आहे अष्टपैलू खेळाडू वोक्स, त्याला आऊट काढलं आणि नंतर मोहम्मद सिराजनी सगळ्या गोष्टी आपल्या हातात घेतल्या. तळातल्या बॅट्समनला धपाधप धपाधप 3 विकेट काढून त्यांनी इंग्लंडचा डावच संपवला आणि असा संपवला की भारताच्या हाती 180 धावांची आघाडी लागली. मित्रांनो, मैत्रिणींनो, आपण अंदाजवर व्यक्त करत असतो की आता बुमरा नाही, आपली बॉलिंग लंगडी झाली, या इंग्लिश टीमला रोखणार कोण? हे म्हणत असताना मी दरवेळेला म्हणतो किती तुम्ही मनमोकळा खेळ करत असला तरी 587 धावांचं ओझं हे असतं, त्याचं दडपण असतं. तेच दडपण आज बघायला मिळालेलं आहे. त्यामुळे जेवढं प्रचंड कौतुक त्रिशतकी भागीदारी आणि शतकं करणाऱ्या ब्रुक आणि जेमी स्मिथचं आहे, तेवढंच कौतुक आकाशदीप आणि त्याच्याबरोबर मोहम्मद सिराजचं आहे. दोघांनी मिळून वाटून इंग्लंडच्या डावाला सुरुंग लावलेला आहे. 10 विकेट दोघांच्यात गेल्यात, सिराजला 6, आकाशदीपला 4. इंग्लंडचा डाव बघता बघता खलास झाला. 180 धावांची आघाडी भारताच्या हातात लागली, जी अजिबात कमी म्हणता येणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. मी रविवारच्या सकाळच्या सप्तरंगामध्ये लेख लिहिला आहे आणि त्याचं हेडिंग देण्याचा मी प्रयत्न केला आहे की जबाबदारी चांगली असते. मला हीच गोष्ट बॅटिंगबद्दल जी वाटली गिलच्या बाबतीत, तीच मी बॉलिंगबद्दल म्हणतो. कारण सिराज आणि आकाशदीपला एक वेगळी जबाबदारी देण्यात आलेली होती की तुम्ही आता लीडर आहात. सिराजला जबाबदारी होती तू लीडर आहेस. प्रसिद्ध कृष्णा आणि आकाशदीप नौखे आहेत आणि त्याला जे काही साध मोहम्मद सिराजनी घातलेली आहे. कमाल. 6 विकेट काढणं सोपी गोष्ट नाही. या विकेटवरती 6 विकेट काढणं अजिबात सोपी गोष्ट नाही. आकाशदीप का अर्शदीप याच्यावरनं बरीच चर्चा झाली. आकाशदीपनी केलेला टप्प्यावरचा मारा हा कामी आलेला आहे. त्या मानाने आपल्या स्पिनरला धावा रोखण्याचं जे काम दिलेलं होतं ते जमलं नाही, कारण जेमी स्मिथ आणि ब्रुकनी फारच वरचा क्लास बॅटिंग केली. भारतीय संघाने आघाडी 180 धावांच्या बरोबर अजूनही जोडलेली आहे आणि आता ही आघाडी 250चा टप्पा पार करून जाते. मला वाटतं भारतीय संघाच्या हातामध्ये हा सामना आहे असं मी अजिबात म्हणणार नाही. क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं हे जरी मला मान्य असलं तरी आत्ताच्या क्षणाला तरी भारतीय संघाच्या हातामध्ये बऱ्यापैकी पकड आहे. ही पकड मजबूत करण्यासाठी अजून खेळ करायचा बाकी आहे हे भारतीय संघ पूर्णपणे जाणतो. त्यामुळे सेकंड इनिंगला सुद्धा खडूस बॅटिंग करून वेळही घालवायला लागेल. एक लक्षात घ्या महत्त्वाचं, आपण किती ओव्हर टाकायला लावल्या इंग्लंडला? 150. त्यांना किती, भारताला किती टाकायला लागल्या? 89. या गोष्टींचा तुम्ही विचार करा, कारण या गोष्टींचा विचार करून आपल्याला खेळायला लागणार आहे. या गोष्टींचा विचार करून सेकंड इनिंगमध्ये सुद्धा भारतीय बॉलर्स हे किती ओव्हर टाकणारपेक्षा इंग्लिश बॉलर्सना सेकंड इनिंगमध्ये अजून किती बॉलिंग करायला लागणार या गोष्टींकडे माझं लक्ष असणार आहे. त्यामुळे हा सामना वाईड ओपन आहे. भारताच्या हातामध्ये हा सामना पूर्णपणे आलेला नाही, परंतु पकड मात्र नक्कीच आहे. ही पकड अजून घट्ट करणं, दोऱ्या आवळत जाणं, ही गोष्ट भारतीय संघाला सेकंड बॅटिंग करत असताना जमायला पाहिजे आणि मग शेवटच्या दिवशी मैदानावरती वेगळं नाट्य घडू शकतं. म्हणून म्हणलं क्रिकेट जे रंग दाखवतात ते बघून मला वेड लागतं. आजचा दिवस हा आक्रमक बॅटिंगच्या वादळासाठी लक्षात राहील. आजचा दिवस जेमी स्मिथ आणि ब्रुकच्या बिंदास बेधडक बॅटिंगसाठी लक्षात राहील. त्यांनी केलेल्या त्रिशतकी भागीदारीसाठी लक्षात राहील. दोघांनी झळकवलेल्या कडक सेंचुरीसाठी लक्षात राहील. तसंच आकाशदीप आणि त्याच्याबरोबर मोहम्मद सिराजनी केलेल्या बॉलिंगसाठी सुद्धा लक्षात ठेवावाच लागेल मित्रांनो, असं माझं मत आहे. तुमचं मत काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त आता तरी काही जण जे नाठाळ आहेत, 90% लोक असे आहेत की जे क्रिकेटचा नीट अभ्यास करतायत, नीट बोलतात, नीट कॉमेंट लिहितात. काही येडे अजून असे आहेत कितीही भारतीय बॅट्समननी किंवा बॉलर्सनी चांगलं केलं तरी यांच्या तोंडातून चार शब्द काही चांगले निघत नाहीत. गिलनी सेंचुरी केली, डबल सेंचुरी केली, हॅ त्रिशतक त्यांनी उगाच घालवलं, अरे या विकेटवरती कुणीही बॅटिंग करेल असं बोलण्यामध्ये धन्यता मांडतात. मी त्याच्याबद्दल कधीतरी डिटेल तुमच्याशी बोलीनच, परंतु अशा नाठाळ लोकांवरती जास्त वेळ वाया घालवायला नकोयात. त्याच्यापेक्षा आजच्या सामन्यामधल्या या स्मिथ आणि ब्रुक्सच्या शतकाचं कौतुक करूयात, सिराज आणि आकाशदीपच्या बॉलिंगचं कौतुक करूयात आणि जे रंग या टेस्ट मॅचने आत्तापर्यंत दाखवलेत त्याचा आनंद घेऊयात. Bye bye.